राम राम मित्रांनो, मी amol kolekar patil. सगळ्यात अगोदर सर्वप्रथम मी तुमच्या सगळ्यांची दिलगिरी व्यक्त करतो. आपण काही दिवसासाठी बाहेर होतो मुंबईच्या, त्याच्यामुळे आपण चॅनलवरती व्हिडिओ बनवू शकलो नाही. त्याच्यामध्ये भरपूर घडामोडी घडलेल्या आहेत. pehalgam आपल्या जम्मूमध्ये असलेल्या ह्या जागेवरती नपुंसक दहशतवाद्यांकडून जे काही अतिरेकी हल्ला झाला आहे, तो हल्ला काही आपल्या आर्मीवरती किंवा आर्मीच्या जवानांवरती झालेला नाही आहे, तर तो हल्ला झाला आहे पूर्ण भारतावरती. कारण निशस्त्र असणाऱ्या त्या पर्यटकांवरती हल्ला करणं म्हणजे ह्या अखंड भारताच्या हृदयाला हात घालण्यासारखे. खरं तर युद्धाची एक वेगळी सूत्र आहेत, परिभाषा आहे की बन एखाद्याच्या हातामध्ये जर शस्त्र नसेल तर आपण त्याच्याशी युद्ध करू शकत नाही. मग जर आपण ते त्याला मारलं, त्याच्याकडे जर शस्त्र नसताना, तर आपण नपुंसक झालो. आणि हे जे सगळे कायराना हरकत जे करतात हे सगळे नपुंसक आहेत, हिजड्यांची अवलाद. सरळ सरळ इंडियन आर्मीला टक्कर देण्याची या हरामखोरांची, भिकार चोटांची अजिबात हिंमत नाही आहे, म्हणून अशा प्रकारच्या कुरघोड्या करायच्या. आज त्या जम्मूमध्ये pehalgam जो काही एरिया होता त्या ठिकाणी थंड हवेचं प्रसिद्ध म्हणून आपण, अरे जम्मू kashmir म्हणजे आपलं स्वित्झर्लंड बोलतो आपण त्याला, मिनी स्वित्झर्लंड आहे आपल्या इंडियाचं, स्वर्ग बोलतो. या स्वर्गाला रक्ताच्या होळीमध्ये त्यांनी आंघोळ घातली. ह्याचा बदला घेतला जाईल. सध्या सिंधू नदीचं जे काही पाणी आहे ते थांबवण्यात आलेलं आहे. आणि जरी लोक बोलतात की सिंधू नदीच्या पाण्यावरनं पाकिस्तानला जास्त फरक पडेल, नाही फरक पडेल, शंभर टक्के फरक पडेल. कारण सिंधू नदीचं पाणी वीस टक्के हे फक्त भारताला मिळतं, तर ऐंशी टक्के हे पाकिस्तानला दिलं जातं. विश्व बँकेच्या मध्यस्थीमुळे ही ट्रिटी झाली होती. पाकिस्तान इंद म्हणजे पाकिस्तानचा राष्ट्र राष्ट्रपती इंदिरा गांधी आणि वर्ल्ड बँक ह्यांच्या तिघांच्या मध्यस्थीने ही ट्रिटी झालेली, ही स्थगित करण्यात, ब्रेक केलेली ट्रिटी. त्याच्यानंतर आता पाकिस्तानकडनं सांगण्यात आलं आहे की शिमला आम्ही शिमलामध्ये जे काय आपलं ॲग्रीमेंट झालेलं आम्ही ते रद्द करू. अरे भिकार चोटानो, शिमला अग्रीमेंट काय होतं पहिलं ते तुम्ही समजूनच घेतलं नाही. आणि हे जाहील लोकं आहेत, ह्यांना काडीची अक्कल नाही आहे, शिक्षणाचा नावाचा ह्यांचा काहीही संबंध नाही आहे. शिमला ॲग्रीमेंट आमच्यावरती उपकार करायला नाही, अरे हरामखोरांनो तुमच्यावरती उपकार करायला ते शिमला ॲग्रीमेंट झालं होतं. तुमचे एक्क्याण्णव हजार प पाकिस्तानचे कै आर्मी कैद म्हणून भारताच्या ताब्यात होते, ते रिटर्न दिले इंदिरा गांधींनी. त्या बदल्यामध्ये तुमच्याकडनं नाक घासून घेतलं, त्याच्यात त्याच्यासाठी ती झालेली शिमला ट्रिटी, शि शिमला ॲग्रीमेंट. शिमला ॲग्रीमेंटमधून वॉकआउट करू म्हणजे काय? तुमच्या हातात काही केळं आहेत का शिमला ॲग्रीमेंटमधून वॉकआउट वॉकआउट करण्यासाठी? मुळात विषय असा आहे की ह्या हरामखोरांची दिवसेंदिवस ही हिंमत होते. आजपर्यंत भरपूर हल्ले झाले.
पुलवामा अटॅक झाला, खूप ठिकाणी झाले. तीनशे सत्तर हटल्यानंतर खास करून तीनशे सत्तर आणि आता वक्फ बोर्ड संशोधन बिल आलं, ह्याच्यानंतर यंत्रणांनी अलर्टवरती राहायलाच पाहिजे होतं. आणि pehalgam जो एरिया आहे, ज्या ठिकाणी या पर्यटकांवरती हल्ला झाला, या पर्यटकांच्या सुरक्षेसाठी जर त्या ठिकाणी आता पर्यटकांच्या सांगण्यानुसार जर चार ते पाच हजार पर्यटक एका दिवसाला त्या ठिकाणी जर व्हिजिट करत असतील तर इतक्या मोठ्या पब्लिक प्लेसमध्ये भारत सरकारकडनं सुरक्षा ठेवायला हवी होती. किंवा जम्मू आणि Kashmir हा सेन्सिटिव्ह विषय आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. भले आज एक दोन दिवस जरी शांतता असेल तर त्या ठिकाणी असलेले काही हरामखोर नपुंसक बुद्धीची लोकं हे नेहमी कुरघोड्या करतात. आता याच्यामध्ये झालंय काय तुम्हाला सांगतो. काश्मीरमध्ये येणारा टुरिझम आहे हा हा थांबवण्याचा त्या अतिरेक्यांचा प्रयत्न होता. ते त्या प्रयत्नामध्ये शंभर टक्के यशस्वी झाले. त्यांना हा हल्ला आर्मीवरती अजिबात करायचा नव्हता, त्यांना हा हल्ला फक्त आणि फक्त टुरिस्टवरती करायचा होता. कारण आपल्या सगळ्यांना माहिती आहे की क करोडो लोकं हे काश्मीरमध्ये येतात आणि आत्ता समर सुरू आहे, आत्ता विक हॉलिडे सुरू होतील मेमध्ये, मे जून जुलै, आणि ह्या दोन तीन महिन्यामध्ये लाखो लोकं काश्मीरचा दौरा करतील. त्या लाखो लोकांमधून इन्कम हे काश्मीरच्याच लोकांना मिळणार होतं. मला मला हे नाही म्हणायचं की काश्मीरचे सगळे गद्दार आहेत, पण हा काहीतरी गद्दार आहेत. ज्या pehalgam एरियामध्ये ही हल्ला हा हल्ला झाला त्या ठिकाणी असणारे ते फेरीवाले, त्या ठिकाणी असणारे ते मक्याची कणसं विकणारे म्हणा, किंवा त्या ठिकाणी असणारे ते भेळपुरी पाणीपुरी विकणारे, कोणी ना कोणीतरी त्या ठिकाणी गद्दार आहे जो त्या अतिरेक्यांना टीप देत असेल शंभर टक्के. आता जे चार आतंक आतंकवादी होते, हे चार आतंकवाद्यांपैकी दोन हे जम्मूचेच होते, दोन हे पाकिस्तान ऑक्युपाईड Kashmir, जे पाकिस्तानने अवैधरित्या कब्जा केलेलं पाकि आपलं Kashmir आहे त्या ठिकाणचे होते. आणि या सगळ्यांचा मास्टर माइंड हा पलीकडचा आहे, पाकिस्तानचा. आणि हे सगळं घडले पाकिस्तानचा जो लष्करचा प्रमुख आहे त्या हरामखोरामुळे झाले. त्यांनी पाठीमागच्या काही दिवसामध्ये भर सभेमध्ये सांगून भरपूर काय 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 बोलला होता तो काश्मीरबद्दल, मोदीबद्दल. त्यांच्यातला आणखी एक दहशतवादी आहे जो पाठीमागच्या वेळेला एक बारा जानेवारी दरम्यान किंवा फेब्रुवारी दरम्यान एक व्हिडिओ त्यांनी रिलीज केलेला आणि सांगितलेलं की दोन हजार सव्वीसपर्यंत Kashmir हे भारताचा भाग नसेल, ते पाकिस्तानमध्ये सामील झालेलं असेल. अरे केळ्यानो, तुम्हाला जे मिळाले पाकिस्तान एवढं कुत्र्याच्या शेपटासारखं आहे, त्याचा जर कधी नकाशा बघितला ना, कुत्र्यासारखा पाकिस्तान आहे तो. पण आपण कुत्रं देखील इमानदार असतं म्हणून त्या कुत्र्याची उपमा द्यायला देऊ शकत नाही. कधी तुम्ही बघा नकाशा, जगाचा नकाशा, त्याच्यामध्ये बघा हे शेपूट कसं दिसते. ह्या भिकार चोटांना जे मिळाले त्याला नीट सांभाळता येत नाही, यांना पाहिजे Kashmir. जे तुमच्याकडचा पाक ऑक्यु ऑक्युपाईड Kashmir आहे त्याच्यामध्ये तर तुमचं झाटं काही एक टुरिस्ट टुरिस्ट येत नाही, पण तुम्हाला काय करायचं आहे, Kashmir पाहिजे, बोकांडी बसवून घ्यायचं आहे. अरे जे मिळाले ते खा ना.
जे आत्ता नरेंद्र मोदी, अमित शहा, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की ज्यावेळेला हा हल्ला झाला त्यावेळेला नरेंद्र मोदी स्टेट डिनरसाठी दुबईसाठी दुबईला गेले होते. दुबईमध्ये त्यांचा दुसऱ्या दिवशी स्टेट डिनर होता, पूर्ण राज्याकडनं आमंत्रित करण्यात आलं होतं. आणि त्याच्या अगोदरच्या रात्री हा हल्ला झाला आणि अचानकपणे नरेंद्र मोदींना दुबई सोडून भारतात यावं लागलं. हे काही साधी सिंपल गोष्ट नाही आहे. बघा, त्याच वेळेला अमित शहा ॲज अ गृहमंत्री ते pehalgam गावात गेले, त्या ठिकाणी गेले, त्या ठिकाणचं ग्राउंड लेवल बघितलं. आणि आत्ता सध्याची अशी परिस्थिती आहे की तिन्ही सेना, वायुसेना असेल, जलसेना असेल आणि थलसेना असेल, ह्या तिन्ही सेनांना कुठल्याही कारवाईसाठी तयार राहण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. आत्ता जे काही कारवाई होईल ना, तुम्ही हा विचार नका करू की आता काय होईल, झाल्यानंतर आपण ते बोलूच. पण नरेंद्र मोदी जर शांत आहेत तर याचा अर्थ शंभर टक्के काही ना काहीतरी प्लॅन सुरू आहे जो न सांगण्यासारखा असेल. बाकीच्या सांगण्यासारख्या गोष्टी आहेत त्या गोष्टी तर त्यांनी प्रेस कॉन्फरन्स घेऊन सांगितलेल्या आहेत. पाकिस्तानला ना एकच भाषा समजते, ठोकायची. आणि याच पाकिस्तानला असं ठोकायला हवं की ह्यांच्या शंभर पुस्ते, शंभर पिढ्या या लक्षात ठेवतील की नक्की आपण काय माती खाल्ले. अरे तुम्ही दुसऱ्यांच्या कर्जावरती जगणारी लोकं, तुम्ही भारताला डिवचण्याचा प्रयत्न करताय. भारतामध्ये जम्मू काश्मीरमध्ये येणारा टुरिझम, जम्मू काश्मीरमध्ये येणारा इन्कम, जम्मू काश्मीरमध्ये येणारं फंडिंग, हे सगळं बघितल्यानंतर त्या ठिकाणी होणारी डेव्हलपमेंट, रोड, सगळ्याचा काही विकास सुरू आहे, हे बघून तुमच्यातल्या काही लोकांच्या खुरापती डोक्यात चालू आहेत, पोटात दुखते. आणि याला असं नाही आहे की बाहेरचे सगळे गद्दार आहेत, आपल्याही देशातले काही गद्दार आहेत आणि या गद्दारांनी शंभर टक्के मदत केलेली आहे. आता फक्त विषय असा आहे की या गद्दारांसोबत पाकिस्तानवरती कुठली कारवाई होते, पुन्हा एकदा एअर स्ट्राईक होते, पुन्हा एकदा मी तर बोलतो एअर स्ट्राईक वगैरे करायची काही गरज नाही आहे. जोपर्यंत हे सगळे लोक ठोकत नाहीत तोपर्यंत इंडियन आर्मीने डायरेक्ट घुसावा आतमध्ये. उलट शिमला ट्रिटी ज्या वेळेला तुम्ही बोलता ना आम्ही ब्रेक करू, कशाला तुम्ही मृत्यूला आमंत्रण देताय? शिमला ट्रिटी काय झालेलं, एल ओ सी जे आहे लाईफ लाईन ऑफ कंट्रोल, ते आहे त्या स्थितीत माना एकमेकांनी आणि तिथून पुढे चर्चा चालू करा, हे त्या ॲग्रीमेंटमध्ये आहे. कधीतरी वाचा ते शिमला ॲग्रीमेंट काय आहे. आणि त्याच्यामुळं जर का ते तुम्ही ब्रेक केलं तर इंडियन आर्मीला तुमच्या पी ओ केमध्ये घुसून तुमची ठोकायला कोणीही अडवू शकणार नाही, ना अमेरिका, ना रशिया, ना वर्ल्ड बँक. आणि वर्ल्ड बँक भारताला थोडीशी मदत देतं, नका एवढी. अख्खं पाकिस्तान जगते त्या वर्ल्ड बँकेवरती. त्यामुळे शिमला बिमल्याच्या धमक्या भारताला नका देऊ.
त्यांचे तिकडचे जे काही बैलबुद्धीचे जे लोक आहेत ना, ह्यांच्या बुद्धीची खरी तर कीव येते. त्या हरामखोर पाकिस्तान दूतावासातली लोकं जे दिल्लीमध्ये बसलेले आहेत, ज्या दिवशी आपल्या भारतावरती हल्ला झाला, आपल्या सैन पर्यटकांना त्या ठिकाणी जीव गमवावा लागला, निष्पाप होते ना हो. कुठल्या पर्यटकांनी त्या ठिकाणी असणाऱ्या एखाद्या अतिरेक्याला म्हणा किंवा एखाद्या मुस्लिम लोकाला, ते अतिरेकी मुस्लिमच होते. आपण बोलतो की मुस्लिम म्हणजे अतिरेक आतंकवाद्यांना धर्म नसतो, असतो ना, का नसतो धर्म? तर ते आतंकवादी टार्गेट करून जर विचारून जर एखाद्या व्यक्तीची हत्या करत असतील, त्या ठिकाणी आलेल्या पर्यटकांच्या पॅन्टा काढून जर त्या ठिकाणी त्यांचं व्हेरिफिकेशन केलं जात असेल की हा खरंच मुस्लिम आहे का हिंदू आहे, तर मग त्याला धर्म का नाही आहे? त्याला जात का नाही त्या आतंकवाद्याला? शंभर टक्के जात आहे, शंभर टक्के धर्म आहे. त्या ठिकाणी मी म्हणत नाही सगळे मुस्लिम तसे असतील, पण ते आतंकवादी हे मुस्लिम होते हे शंभर टक्के बोलावं लागेल. कारण त्यांनी जे गू खाल्लेलं आहे, ज्यां त्यांनी पर्यटकांच्या बायका पोरांच्या समोर पॅन्टाखाली उतरून व्हेरिफिकेशन केलेलं आहे की हे नक्की हिंदू आहेत का मुस्लिम आहेत. ते पश्चिम बंगालचा एक प्राध्यापक, त्याच्या बायकोसोबत तो फिरायला गेलेला माणूस बिचारा, त्याला नमाज पडायला लावली, कलमा पडायला लावला आणि त्यांनी कसाबसा आपला जीव वाचला. खरं तर तो प्राध्यापक होता, त्याचा अभ्यास होता म्हणून त्यांनी ते केलं, म्हणून त्याचा जीव वाचला. पण याचा अर्थ असा आहे का की या भारतामध्ये जगायचं असेल, जिवंत राहायचं असेल तर ह्यांच्या गोष्टी करायला पाहिजेत? मग एवढंच असेल तर ही लोकच नकोत ना. या विचाराच्या प्रत्येक किड्याला किड्या मुंग्यांसारखं ठेचलं पाहिजे आणि ह्या सगळ्या पृथ्वीवरून ही मानसिकता संपुष्टात आणली पाहिजे. हे धर्माचं वगैरे काय नाही आहे. ह्या हरामखोरांना फक्त आणि फक्त काश्मीरला बदनाम करायचे, काश्मीरमध्ये येणारं टुरिझम थांबवायचं आहे आणि काश्मीरमधल्या म्हणजे भारतातलं जे काय Kashmir आहे त्या काश्मीरमधल्या लोकांचा व्यवसाय बंद पाडायचा, हे काश्मीरमधल्या लोकांनी समजून घेतलं पाहिजे. ह्या हरामखोरांमुळं अख्ख्या काश्मीरचं टुरिझम आज बंद झालं. तेहतीस हजार लोकांनी आपल्या काश्मीरला जायचं तिकीट बुकिंग जे केलं होतं ते कॅन्सल केले. तेहतीस हजार जे ह्या महिन्यामध्ये मे महिन्यामध्ये जाणार होते, ते काय तुम्हाला त्या ठिकाणी काही घरून भाकरी कालवून घेऊन जाणार नव्हते, ते त्या ठिकाणी जाऊन पैसा खर्च करणार होते. तोच पैसा तुमच्या काश्मीरच्या लोकांना आला असता. मी सगळे काश्मीरी गद्दार आहेत अजिबात म्हणत नाहीत. नव्याण्णव टक्के काश्मीरी हे भारतासोबत आहेत. त्यांना विकास हवा आहे, त्यांना स्वतःचं डेव्हलपमेंट हवं आहे, त्यांना ह्या रोजच्या बंदुकीच्या थरा थारोळ्यामध्ये, रक्ताच्या थारोळ्यामधनं बाहेर पडायचं आहे, चांगलं जीवन जगायचं आहे. एक टक्का मात्र त्या ठिकाणचे जे काही हरामखोर आहेत ना, आणि त्यांना सपोर्ट करणारे, अरे लाजा वाटल्या पाहिजेत रे, लाजा वाटल्या पाहिजेत. परत बोलताय की तुम्ही आतंकवाद्यांना धर्म नसतो. ह्या आतंकवाद्यांच्या हरामखोरांच्या कारवाईमुळं, कारवाई कसली, ह्या नपुंसकांच्या ह्या फायरिंगमुळं जे आपले पर्यटक त्या ठिकाणी मेले, त्याच्यावरती हे हरामखोर आतंकवादी जे भारतात आहेत, आतंकवादीचे पिल्लं, हे रिॲक्शन कसे देतात? स्माईलचे रिॲक्शन देतात. कमेंट काय करतात? एक तो हरामखोर कोणता आहे तो बोलतो की thank you Pakistan आणि thank you लष्कर तोयबा. अरे भिकार चोट, कसलं thank you? त्याला आण खायचं नाही, त्याला अक्कल आणि त्याला thank you बोलतो तू. भारतात जे आतंकवाद्याची पिल्लं आहेत ना, त्यांना ठोकाच तुम्ही. नरेंद्र मोदीजींना माझं विनंती आहे, तुम्ही पाकिस्तानची वाट लावून टाका. पूर्ण भारत हा तुमच्यासोबत आहे, परंतु भारतामध्ये असणाऱ्या ह्या पाक आक आतंकवाद्यांच्या पिल्लांना पहिलं सोडू नका. कारण जर त्या जर ज्यावेळेला गृहयुद्ध सुरू होईल ना, त्यावेळेला बाहेरच्यांपेक्षा ही आतंकवादी पिल्लं जास्त त्रास देणार आहेत. आणि आतंकवादी पिल्लं बरोबर साईडला आलेत. इतकी घ महत्त्वाची घटना घडली, इतकी संवेदनशील घटना घडली, त्याच्यानंतर ह्या हरामखोरांचे रिॲक्शन बघा सोशल मीडियावरती जाऊन, काय रिॲक्शन आहेत. तो पाकिस्तानी दूतावासातला तो हरामखोर अधिकारी कोण, ज्या दिवशी हल्ला झाला त्या दिवशी केक घेऊन चाललेला, तो व्हिडिओ बघितला असेल आपण. एन्जॉय करतायत, असुरी आनंद लुटतायत. त्या ठिकाणी काश्मीरमध्ये देखील Kashmir बंद ज्यावेळेला केलं होतं हल्ला घडल्यानंतर, त्या Kashmir बंदमध्ये काही हरामखोर आतंकवादी विचाराची पिल्लं ही एन्जॉय करत होते. ती गोष्ट कॅन्डल मात्र घेऊन आले होते, परंतु एन्जॉय करत होते. त्यांच्या चेहऱ्यावरती तो आसुरी आनंद दिसत होता. विनंती आहे गृह मंत्रालयाला, देशात असेल किंवा राज्यात असेल, ही हरामखोरांची पिल्लं शोधून काढा आणि यांचा परमनंट इलाज करा. ही भयानक तुम्हाला नंतर त्रास देतील. भरपूर काय बोलण्यासारखं आहे, आपण पुन्हा पुन्हा त्यांच्यावरती बोलू, नवीन नवीन अपडेट तुमच्यासमोर आणून देऊ. बरेच दिवस काही कामामुळे मी बाहेर होतो, त्याच्यामुळे आपल्याशी कनेक्ट राहता आलं नाही, त्याच्यासाठी मी पुन्हा एकदा आपली दिलगिरी व्यक्त करतो, मनापासून सॉरी बोलतो. बाकी आपल्या चॅनल अजून सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की करा. आणि हरामखोर ह्या भिकारचोट पाकिस्तानवरती कुठली कारवाई अपेक्षित आहे कमेंट करून तुम्ही नक्की सांगा. बाकी आपल्या चॅनल अजून सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की करा. जय शिवराय, जय शंभूराजे, जय मल्हार.